कारण अनेक वर्ष अनेक मुलं एमपीएससीची तयारी करत असतात आणि त्याचा रिझल्ट आल्यानंतर अनेक मुलं त्यांचा हिरमोडही होतं आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना योग्य वयामध्ये त्या करिअरची संधी मिळाली नाही तर अनेक विद्यार्थी कोलॅप्सही होतात.
बरोबर.
त्याच्यामुळं केंद्राने जी प्रतिभा सेतूची ही संकल्पना काढली, तशा संकल्पनेमुळं आपल्याला जर ती एक्झाम क्रॅक करता आली नाही तर त्याच्या माध्यमातून आपण प्रशासकीय सेवेत इतर पदासाठी आपण नक्की जाऊ शकतो. ही अत्यंत चांगली संकल्पना आहे, पण ती महाराष्ट्रात अजून रुजू झालेली नाही. त्यामुळे त्याचा पाठपुरावा मी अजूनही करतोय. माननीय मुख्यमंत्र्यांना ज्या दिवशी मी हा प्रश्न विधान परिषदेत मांडला त्यानंतर मी अनेक आमदारांनाही मांडायला सांगितला, कारण आमचं वरिष्ठ सभागृह आहे, खालच्या सभागृहात अनेक आमदारांनी मांडला आणि हा प्रश्न मार्गी लागल्यानंतर इथे प्रतिभा सेतूसारखं संकल्पना ज्यावेळेस महाराष्ट्रात येईल त्यावेळेस अनेक विद्यार्थी त्यांना दिलासा मिळेल की प्रत्येक विद्यार्थी हा यशाच्या मागे खरं लागतो, पण त्याच्या मागे त्याच्या घरातली परिस्थिती असेल, येणाऱ्या अडचणी असतील, ह्या सगळ्या अडचणींना मात करत तो शिकत असतो. त्यातनं तो जर यशस्वी झाला नाही तर तो कोलॅप्स होऊ शकतो.
बरोबर.
म्हणून प्रतिभा सेतूसारख्या अनेक संकल्पना या आपल्याकडे रुजू झाल्या पाहिजेत.
तर ह्याला आता कसं आहे रिस्पॉन्स, कसं आहे शासनाचं किंवा मुख्यमंत्री महोदयाचा?
नाही, आता पाठपुरावा चालू आहे आणि आत्ता जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अत्यंत सेन्सिटिव्ह आहेत आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचं विशेष नॉलेज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ह्या वर्षभरातच मला वाटतं झालं पाहिजे लवकरात लवकर.